मित्रांनो, परत एकदा असा योगायोग आहे की आशिष शेलारांबद्दल आम्ही बोललो तेव्हा सांगितलं की तो आमचा दोघांचाही मित्र आहे. आमच्यात स्पर्धा आहे कोणाचा जास्त क्लोज मित्र आहे. माझा दावा आहे तो माझा क्लोज मित्र आहे. आता परत ती स्पर्धा आमची आहे की जितेंद्रचं मी त्यांना असं म्हणतो की तुमचं वैचारिक नातं आहे आणि माझं त्याच्याशी भावनिक नातं आहे. हा फरक आहे आमच्या दोघांमधला की ते त्याच्याशी ज्या चर्चा करतात त्या चर्चा असतात आणि आमच्या गप्पा असतात. तर जितेंद्र आव्हाड, तर सर आता परवा निवडणूक आहे आणि आता आचारसंहिता लागायच्या आतच आपण बोलू शकतो. तर तुम्ही तुमच्या अँगलनी जितेंद्र सांगा, मी माझ्या अँगलनी जितेंद्र सांगतो. बोला.
जितेंद्र आव्हाड अ, म्हणजे त्यांची माझी पहिली भेट अशीच बऱ्याच वर्षापूर्वी दोन हजार दोन तीन साली झाली असेल, वीस बावीस वर्षापूर्वी अ, आमच्या सोसायटीमध्ये एका फंक्शनला आम्ही त्यांना बोलवलं होतं आणि त्याला ते आले होते.
हो, म्हणजे वीस बावीस वर्ष होतात.
आणि त्यावेळेला एकदम म्हणजे बडिंग ग्रीन हॉर्न पॉलिटिशियन म्हणतात तर त्या टाईपचे होते ते. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मी मी मूळ- मूळचा मुंबईचा राहणारा, त्यावेळेला ठाण्यामध्ये माहीमचा, हां, आणि त्यावेळेला ठाण्यामध्ये येऊन स्थायिक झालो होतो.
माहीम.
आणि जे काय ठाण्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या मित्रांच्या सोबत बोलणं आणि त्यांच्याकडनं जो जितेंद्र आव्हाड ऐकलेला होता तेवढाच मला माहिती होतं. पण अगदी बिलकुल चांगला नव्हता ऐकला.
तर तो चांगला ऐकला नसेल तुम्ही.
म्हणजे लोक त्याला बंटी म्हणायचे आणि काय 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 त्याबद्दल सांगायचे.
<laughs> नाही नाही, बंटी बिंटी जोडा
हां. आणि
इब्लिस पोरग होत ते
हं, तर बऱ्याच गोष्टी एक एक हे. पण अं, माझी मुलं सेंट जॉनमध्ये होती. जितेंद्र आव्हाड पण सेंट जॉनचाच अं, विद्यार्थी होता.
विद्यार्थी,
तर एकदा तिथल्या सरांशी बोलताना काहीतरी त्यांनी मला सांगितलं की मी त्यांना विचारत होतो की असा असा आमच्या इथे मी एक कार्यक्रम करू इच्छितो, तर कोणीतरी चांगला म्हणजे वक्ता तुम्ही सजेस्ट कराल का?
वक्ता.
तर ते म्हणाले, आप जितेंद्र आव्हाड क्यों नहीं बुलाते? म्हणून आम्ही जितेंद्र आव्हाडना बोलवलं.
सर, राष्ट्रवादीमध्ये अमोल कोल्हे नंतर ऍक्च्युली जितेंद्र किंबहुना अमोल कोल्हे नाटक जास्त असतं त्याचं.
हम्म.
तो आर्टिस्ट म्हणूनच बोलतो, तो कलाकार म्हणूनच भाषण करतो.
बरोबर बरोबर.
जितेंद्र कसा आहे ना, खरा पट्टीचा वक्ता आहे आणि वैचारिक एक स्ट्रेंथ आहे त्याला, अभ्यास आहे.
हां.
सर, त्यांनी किती पुस्तकं वाचलेत, काय केलेत वगैरे हे फारसं माहित नाही. त्याचं पीएचडी आहे, असा डॉक्टर आहे.
हो, पीएच डी, हो हो, माहिती आहे.
ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड फार लावत नाही, जे बोगस आहेत ते तिकडे आमच्या नव्या मुंबईतले लावत फिरतात, एक लाख रुपये देऊन घेतलेले डॉक्टरेट.
हो लो,
पण हा एक अभ्यासू आहे, त्याचा अभ्यास हा तो विधानसभेपासून विधान सगळीकडे दिसणार.
बरोबर. नाही तर जो जितेंद्र आव्हाड पहिल्यांदा बघितला त्या ह्याच्यामध्ये सुंदर भाषण केलं त्यांनी आमच्या सोसायटीमध्ये येऊन.
सॉरी टू ब्रेक.
इनफॅक्ट त्यावेळेला मला आठवतंय की अं, मी त्यांना म्हटलं होतं की अनएक्सपेक्टेडली मी तुम्हाला विशेष ओळखत नव्हतो, पण इतकं छान तुम्ही बोलता. त्यानंतर आमचा एक मी जायंट्स इंटरनॅशनलचा ठाणे चॅप्टरचा त्यावेळेला अध्यक्ष होतो, त्यांच्या एका कार्यक्रमासाठी बोलवलं आणि मी त्यांना, तो म्हणतो तुम्ही बोलणार नाही, मी बोलणार नाही, आज मी येऊन जाईन. म्हटलं नाही, तुम्ही बोला, कारण की तुम्ही खूप चांगले बोलता आणि इथे जवळजवळ दोन तीन हजार लोकांचा कॉस्मोपॉलिटन क्राऊड आहे, त्यांच्यासमोर तुम्ही बोललं पाहिजे.
बरोबर.
तर त्यांच्यासमोर पण त्यांनी जे इतकं अप्रतिम भाषण केलं, म्हणजे इंग्रजीत केलं, अतिशय अस्खलित अस्खलित.
इंग्रजीत केलं, कारण तो इंग्रजी, मराठी आणि हिंदी अतिशय अस्खलित, अगदी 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 अस्खलित बोलतो, तुफान बोलतो. आणि
हम्म. आणि त्यावेळेला अ, ते अ, म्हणजे ठाण्यामधले एक अ, काँग्रेस राष्ट्रवादी गटाचा एक फेस कोण असणार त्यावेळेला, तर ते उभारून आले जितेंद्र आव्हाड त्या ह्याच्यामध्ये.
सर कसं आहे ना, जितेंद्र हा केवळ राष्ट्रवादीचा फेस नाहीये, तो खरोखरच सांगतो बाय हार्ट बाय ब्रेन, म्हणजे बुद्धी, मन सगळीकडून ना सेक्युलर फेस आहे. किंबहुना हे सगळे जातीयवादी आहेत राष्ट्रवादी, खरं सांगायचं तर. शरद पवारांवर तर राज ठाकरे आरोपच करतो की यांनीच महाराष्ट्रामध्ये जातीवाद आणला, ते कोण नाही आहे. खरा सेक्युलर ज्याला म्हणता येईल ना, जो मुसलमानांचाही पक्षपाती नाही आहे सर. ते काय होतं ना, तुम्ही काही तुम्ही सांगायला गेलात की हल्ली लगेच तुमच्यावर ठप्पा मारतात की हा जात्यंध आहे, देशद्रोही आहे, नंतर हा मुसलमान धार्जिनाच आहे, अमुक आहे तमुक आहे.
नाही, देशद्रोही आहे, देशद्रोही
तर त्याचा धार्जिणेपणा सगळ्यांच्या वाट्याला आलेला आहे, हिंदूंच्याही आलेला आहे, मुसलमानांच्या आलेला आहे.
नाही. मी मी त्यांचं तेच बघितलं की त्यांनी ज्या दहीहंडी अं, ब- जे करायचे, सगळ्यात मोठी दहीहंडी गणपती, बरोबर,
सर सर दहीहंडी हा इव्हेंट मुळात जितेंद्रनी बनवला. आपल्याकडे गणेशोत्सव झाला होता आधी, नवरात्रोत्सव गुजराती समाजाने केला होता, पण दहीहंडी हा त्याला तर आता काय मान्यता पण आहे आता त्याला.
मोठ्या प्रमाणावरती जे केलं, हो, स्पेन मधल्या लोकांना आणून आंतरराष्ट्रीय, आणि मला वाटतं ऍडव्हेंचर स्पोर्ट म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला.
हो हो हो, नाही मिळाला आता त्याला, मला वाटतं.
अ, आता मिळाला त्यांना दर्जा.
हा मिळाला.
तर तेच मी सांगतो की त्यांना त्यांची जी इमेज,
ऍक्च्युली दहीहंडी, दहीहंडीशी भगवान श्रीकृष्ण, <laughs> आपले गोविंदा, हा गोविंदा आला हे गाणं आणि जितेंद्र, हे चार गोष्टी कायमच्या निगडीत झालेल्या आहेत.
बरोबर, आणि म्हणून म्हणतो की त्यांची जी इमेज झाली आहे ती कॉन्ट्रोवर्शियल जी इमेज झाली आहे, तर माझं एक स्पष्ट मत आहे ती त्यांनी मुद्दामून करून घेतलेली इमेज आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
ती कॉन्ट्रोवर्शियल आहे, करून घेतली आहे. ऐका,
ही जितेंद्र आव्हाड थ्राईव्ह नाही, Jitendra Awhad thrives on controversy.
<laughs> करू शकतो जितेंद्र, काही करू शकतो.
आणि मला एकदा त्यांनी असाच मी एक थोडा ग्रे मूडमध्ये असताना त्यांना भेटलो होतो, तर त्यांनी काय झालं रे असं विचारलं मला आणि मी उत्तर दिलं. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की लोक टीका करतील, बोलतील म्हणून अपसेट व्हायचं नाही, कधी तुझ्यावर कोणी टीका केली तर माझ्याकडे बघ म्हणे, माझ्यावरती रोज सर्रास दिवस रात्र टीका चालू असते, पण म्हणे मला काही फरक पडत नाही.
<laughs>
तर हे म्हणजे त्यातनं जे एक लीडरनी जो खंबीरपणा दाखवायचा असतो तोही त्यातनं एक बघितला त्यांच्यामध्ये. अच्छा, दुसरं लोकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांची कॉन्स्टिट्युएन्सी जी आहे तीच अशी आहे की ते जे काय बोलतात आणि वागतात तिथे, तर ते त्यांना ते मुद्दामून बोलतात, मुद्दामून वागतात आणि त्या कॉन्स्टिट्युएन्सीला थोडंसं
पॅम्पर
अनुकूल असंच त्यांना ते वागावं लागतं.
पॅम्पर पॅम्परिंग.
मला वाटत नाही त्यांनी काही विशेष पॅम्परिंग सुद्धा केलंय त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये. सुधारणा केल्यात, कारण की हा पॅम्परिंग नाही केलेलं,
नाही, सुधारणा हा वेगळाच विषय आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबर जर असं ठाणे नाही इतकं कळवा मुंब्रा केलं त्यांनी.
कळवा मुंब्रा त्यांनी चांगलं केलंय अतिशय.
इथे मुख्यमंत्री आहेत, पण त्यांनी साधा आमदार असून जे काय केलंय क्रांती, खरं म्हणजे ठाण्यापेक्षा कळव्यात जास्त भाव वाढायला पाहिजे. केवळ नाव कळवा आहे म्हणून अजून लोक कळवत नाही.
हो.
<laughs> पण नाही,
नाही, रस्ते तिथले, तिथे दिवे, नंतर फुटपाथ, डिवायडर्स मधले फार फाउंटन्स,
अरे काय नाही, काय नाही, तुफान झालं कळवा. हा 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 सुपर सुपर. हे स्मार्ट सिटी आहे ना ऍक्च्युली, ती महाराष्ट्रात एकच आहे.
चौपाटी ते जे बांधतायत तिथे अतिशय हा अतिशय सुंदर प्रकारे ते उभारत आहेत.
हो, मी जाऊन बघू, मी त्यावर फिरलोय खूप, माझा खूप चांगला मित्र आहे तो. हो हो हो,
आणि तसंच मुंब्र्यामध्ये पण, मुंब्रा म्हणजे घेटो म्हणायचे त्याला पूर्वी, लोक जायला घाबरायची.
घाबरायचे, खरं.
आणि मी तुम्हाला सांगतो, मी मार्केटिंगला होतो नोकरी करताना, तर आम्हाला मुंब्र्यात जायला लागायचं, तर अक्षरशः आम्ही जीव मुठीत, आणि ते पैसे वगैरे जे असायचे ना ते कुठेतरी कोणाकडे तरी ठेवून द्यायचे, आल्यावर घेईन.
जीव मुठीत.
मग जाऊन मुंब्र्यातनं परत यायला जेवढे पैसे लागतील तेवढेच ठेवायचे, बाकी.
<laughs> नाही नाही
आणि पहिलं तिकीट रिटर्नचं काढायचं की मग परत तरी येता येईल. आणि पण आता काय मुंब्र्यात गेलात तर खूपच बदल
नाही नाही, मोठं मोकळं वातावरण आहे. सर काय झालं ना त्याच्यामध्ये, जितेंद्रचं जसं वाटा आहे की त्यांनी मोकळं केलं, त्याच्यापेक्षा मुस्लिम समाज जो आहे ना, तुम्ही मॉलमध्ये जर आता गेलात ना ठाण्याच्या, तर फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त मॉलमध्ये मुस्लिम महिला, मुस्लिम तरुण हेच असतात. त्या बुरखा किंवा ते हिजाब वगैरे काय असतं ते घालतात, पण शॉपिंगला जा, थिएटर, एव्हरी लक्झरी जी पूर्वी आपल्या इतर समाजांची मक्तेदारी होती ना, आता त्या सगळ्या लक्झरीमध्ये मुसलमान आलेत. मला तर कधी कधी वाटतं की मुसलमानांनी येण्यामुळे महागाई वाढली. <laughs> पण तो आहे का आपला जितेंद्र विषय आहे, जितेंद्रवर बोलू.
नाही. मला मला फक्त यामधलं एक जितेंद्र आव्हाडांबद्दल सांगायला हे वाटतंय की हे सगळं त्यांचं राजकारण ते जे करतात स्वतःसाठी, स्वतःच्या कॉन्स्टिट्युन्सीच्या अनुरूप राजकारण ते जे करतात, स्वतःची इमेज खराब करून घेऊन पण ते राजकारण जे करतायत, त्यामध्ये ह्या सगळ्यात एक गोष्ट त्यांची चुक चुकली आहे असं मला वाटतं याच्यामध्ये, की कारण हे पहा, राष्ट्रवादी काँग्रेसचं ठाण्यातला फेस कोण, किंवा इव्हन मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये त्यांची वरची लिडरशिप सोडली तर सेकंड लाईन लिडरशिपचा face was जितेंद्र आव्हाड.
Number one तो आहे, नंबर दोन मध्ये नंबर वन आहे तो.
हां, नंबर हां. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जे स्वतःच्या इमेजवरती जे मुसलमान धार्जिणा चेहरा हावी होऊन दिलाय, त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस
सेक्युलरिझमचा बेस मिळाला.
बेस मिळाला असला तरी त्यांची ठाणे शहरामध्ये म्हणजे कळवा ब्रिजच्या अलीकडल्या साईडला वाढच होऊ शकली नाही किंवा खुंटीत वाढ होऊ शकली.
बदनामी बदनामी हो, वाढ होऊ शकत नाही. बरोबर, सगळे नगरसेवक पण तिकडे.
सगळे नगरसेवक पलीकडले आहेत. इकडनं जे नगरसेवक निवडून आलेत ते राबोडीतले होते, चार जे आलेत ते पुन्हा राबोडी म्हणजे मुसलमान एरिया, नाहीतर मग ते हनुमान जगदाळेंच्या एरियामधनं निवडून आले, पण ते हनुमान जगदाळेंच्या आहेत हा ते त्यामुळे इथे राष्ट्रवादीची वाढ थोडी त्यांच्या ह्या टिल्ट जो त्या साईडला आहे त्याच्यामुळे हा ती खुंटली आहे असं मला वाटतं.
हो, तो स्वतःच्या पैशावर आला होता. त्यामुळे तिकडे गेली ते.
तर ह्याच्याबद्दल आव्हाडांनी विचार केला पाहिजे.
नाही नाही सर, आणखीन एक गोष्ट मला सांगतो. बरं सर, मला एक आणखीन नाही नाही ऐका ना, की ठाण्यामध्ये दोन गुरूंनी आपल्या शिष्यांना कायम त्रास दिला, मानसिक छळ केला आणि तरी ते त्यांनी शिष्यत्व जपलं.
आपण आता सांगा. हम्म.
याचं एक उदाहरण म्हणजे बाळासाहेब आणि आनंद दिघे.
हम्म.
आनंद दिघेचा सगळ्यात जास्त छळ जर मानसिक कुणी केला असेल तर तो बाळासाहेबांनी केला.
हम्म. हम्म.
ते सगळं धर्मवीर पिक्चर खोटं आहे, टोटल खोटं आहे.
हम्म.
त्यांच्यामध्ये असा हार्दिक नव्हतं. मी तुम्हाला सांगतो की शरद पवारांनी जितेंद्रवर जेवढा अन्याय केला तेवढाच बाळासाहेबांनी आनंद दिघेवर केला.
अन्याय केला
जितेंद्र अरे भयंकर केलाय सर. तुम्हाला आता काय आहे म्हणून अनिल दत्ते लागतो लोकांना.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं की आता तुम्ही बोला म्हणून.
<laughs> अनिल दत्ते सांगू शकतो काही गोष्टी. सर कसं आहे ना की शरद पवारांनी काही बोलावं, आता हे असं या निवडणुकीच्या तोंडावर आपण बोललेलं जितेंद्रला अजिबात आवडणार नाही, पण तो कुठे लोकांच्या आवडण्या न आवडण्याची पर्वा करतो, तर आपण त्याच्या आवडण्या न आवडण्याची पर्वा केली पाहिजे. तो नॉमॅडिक ट्राईबचा आहे,
हो माहिती आहे.
नाही माहिती म्हणजे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मराठा जे सरदार आहेत सगळे आणि त्यांचे सेनापती आणि ते देश नाही, त्याला जाणीवपूर्वक कट्टू साईज करायचा प्रत्येक प्रयत्न केला.
ते द्वेष करतात त्याचा.
त्या शरद पवारांची मूकसंमती होती. त्यांनी त्याला कधी एका मर्यादेपलीकडे वाढू नाही दिलेला.
बर, बरोबर.
सर एवढ्या वेळा तो आमदार झाला, हे झाला, यांची सरकार आली, शेवटच्या तीन महिन्यामध्ये काय म्हणतात ना, जसं ते सगळं खरकट वगैरे काढून झाल्यानंतर भिक्षा वाढतात ना की अन्न वाटतात ना भिकाऱ्यांना की बाबा आता उरलंय ते वाटा, तसं उरलेलं मंत्रीपद त्याला दिलं असं माझं मत आहे. आणि ते वैद्यकीय शिक्षण एवढ्या कर्तुबगार माणसाला,
नाही, ते पहिल्या वेळेला मविआचं सरकार आलं त्यावेळेला त्यांना गृहनिर्माण.
अरे पण ते नंतर जे दिलं ना ते काय झालं माहितीये, त्याचा गाजावाजा त्यांनी जे काय केलं ना त्याच्यामुळे असं झालं की त्याला खाती खाती देणं यांना शक्य नाही राहिलं. इतका तो मोठा होऊन बसला. आता सुद्धा शरद पवारांची पंचायत अशी आहे की ते दुसऱ्या मराठा ते माणसाला मोठा होऊ देत नाही.
हम्म. हम्म.
भुजबळ मोठा झाला, त्याचं ते कायम इथे दुखणं आहे.
हम्म.
हा पण मोठा झाला, हे पण दुखणं असेल ना शरद पवारांना, काय सांगता येत नाही, असणारच, कारण त्यांनी याला कायम हे ठेवला.
हम्म. असेल.
आता सांगू एकदम गौप्यस्फोटच की एक दिवस आम्ही दोघं असे इमोशनल जरा मूडमध्ये बसलो होतो, तर तो मला म्हणाला की मी नॉमॅडिक टाईपचा आहे ना, म्हणून माझ्यावर जाणीवपूर्वक किती प्रकारे अन्याय झाला इव्हन साहेबांकडून, मी सांगू नाही शकत. मी सगळं मुकाट्याने सहन करतो, कारण ठीक आहे साहेब आपला देव आहे, देव परीक्षा घेतो म्हणतात का नाही, वास्तविक देव छळतो, पण देवाला छळतो असं कुठे म्हणतो आपण? देव छळतो सर, परीक्षा घेतो. कसलं परीक्षा घेतोस तू? तुझ्या भक्ताची परीक्षा घेतोस? तुला माहित नाही त्याच्या मनामध्ये तुझ्या भावना आहेत, तुझ्याबद्दल काय प्रेम आहे, भक्ती. मला ते देव परीक्षा घेतो हे बोललं की मला असं वाटतं हे थोपडीत देव आहे त्या माणसाच्या बोलणार आहे. परीक्षा कसली घेतो देव? तुझं भक्ती आहे ना, मग कशाला छळ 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 छळतोस त्याला? ते साहेबांनी त्याला जेवढं छळलं तेवढंच बाळासाहेबांनी जे जे आनंदबाबत घडत होतं ना ते सगळं मी वेळोवेळी बोललेलो आहे, ते सगळं जितेंद्रबाबत घडलं. तुम्ही बघा जितेंद्रचा एकटेपणा नाही का दिसत तुम्हाला?
पण दिसतो ना, दिसतो.
दिसत नाही? दिसतो.
पण ज्यांच्यातली
अजितदादाशी संघर्ष, कुणाशी संघर्ष नाही झाला. अरे इकडे शिवसेनावाल्यांशी झाला तो तर कुटुंब झाला. गंमत अशी की आनंद दिघे आणि जितेंद्रचं एवढं नव्हतं, एकनाथचं आणि जितेंद्रचं होतं, आनंदचं आणि त्याचं नव्हतं.
हं. बरोबर. हो.
किंबहुना दोघांनी एकमेकाच्या कार्यक्रमात गोंधळ घातल्याची उदाहरण आहेत त्या ह्याच्यामध्ये. पण कसं आहे ना की आनंद दिघेला कायम भीती कोणाची वाटली? जितेंद्रची वाटली. मी तुम्हाला सांगतो, मी मित्र आहे ना याचा, तर मला माहिती ना, कारण आम्ही बसून कारस्थान पण करायचो ना.
हं.
तो तुमचा पूर्णेकर जरा वाढायला लागला तर म्हणजे आनंदनी चर्चा केली, मी म्हटलं अरे हा तुला भारी पडणार.
हो, त्याला कापलं. तो शिव तो शिवसेना सोडून गेला.
हा नाही, जाई अशी व्यवस्थाच केली आनंदनी, ते तर करावं लागतं सर, त्याला काय नाही, आणि मीच सल्ला करत होतो त्याचा.
हं. हं.
पण जितेंद्रला सुद्धा वाढू नये याची चिंता होती, इव्हन आज सुद्धा आहे. आज तुम्ही बघा की एकनाथजी आणि जितेंद्र महापालिका चालवत होते एकत्र, पण आज जितेंद्रवर जेवढे अलीकडे खटले झाले ते एकनाथजींनी घातलेले आहेत.
हं. नाही.
आणि कसलं ती बाई आपल्या व्हिडिओत दिसते हो.
हो.
आता फक्त एक हा हो ना, एकनाथजी गाडीत बसले.
ते तो कहर होता. तो तर कहर होता. नाही, आणि त्यांनी असं बाजूला केलं तिला फक्त की कुठे इथे आली.
हो की बाई तुला धक्का नको लागू दे, आणि त्याच्यावर कसला खटला टाकला.
हां. हो. आणि त्याच्यावरतीच केस टाकली.
हो ना, तो तो म्हणाला मला ना वाटेल तो खटला चाल, पण देशद्रोह आणि मॉलेस्टिंग एखाद्या स्त्रीचं हे माझ्या आयुष्यामध्ये कधीच मी सहन करू शकत नाही.
मॉलेस्टिंगची केस टाकली. हां.
सर त्याच्यापेक्षा आणखीन वाईट गोष्ट अशी आहे की त्याला मोठ्या एका स्कॅममध्ये पण गुंतवायचा प्रयत्न झाला होता.
हं.
फार मोठ्या स्कॅममध्ये गुंतवायचा, म्हणजे स्वतःची सुटका करून घेऊन याला लटकवला होता. ठीक आहे, परिस्थिती वेगळ्या प्रकारे फिरली म्हणून हा ते बरं सर त्याची आई वारली, त्याला तुरुंगातून आणावं लागलं होतं.
बऱ्याच वर्षापूर्वी तुम्हाला अठ्ठ्याण्णव नव्याण्णव. हां. हं.
ते पोकळ स्कॅम होतं, लँड स्कॅम जे होतं ना, मी बोलतोय ते वेगळं स्कॅम आहे.
हं. हो, हो. लँड स्कॅम.
आणखीन आणखीन एक स्कॅम आधी जे झालं होतं लँड स्कॅम, त्याच्यात काही संबंधच नव्हता त्याचा, सगळं फिक्शस होतं, पण त्याला अडकवायचं म्हणून केलं आणि त्यावेळेला त्याच्या मदतीला आलं नाही साहेब कोणी.
हं. मला एक त्यांच्याबद्दल हे वाटतं म्हणजे की ॲज ए पर्सन एक तर मला मी आकर्षित त्यांच्याकडे का झालो प्रथम, कारण की मला भारतीय जनता पार्टीचे माझे सगळे मित्र शिव्या घालतात की तू त्याला कोणाशी मैत्री केली झाली तुझी. पण मी म्हटलं एक तर तो फर्स्ट जनरेशन पॉलिटिशियन आहे, म्हणजे स्व स्व स्वबळावरती स्वबळावर उभा झालेला नाहीच आहे, सेल्फ मेड आहे.
स्वबळावर उभा झालेला. सो त्याची बॅकग्राऊंड अशी नाहीये, तो खरोखर सेल्फ मेड आहे,
दुसरी गोष्ट त्याची पर्सनॅलिटी जी आहे
कातील पर्सनॅलिटी असेल.
कातील मॅग्नेटिक पर्सनॅलिटी, मला वाटतं की लोक ओढले जातात त्यांच्याकडे, हिप्नॉटिझम
<laughs> हो अगदी अगदी हिप्नोटिझम आहे त्याच्याकडे, मेस्मॉर. तो असा बोलायला लागला ना, त्याचे ते घारे डोळे रोखून रोखून की मेस्मर, तो जादूगार आहे, जादूगर आहे.
जादू ह्याच्यामध्ये. आणि तर अशा ह्याच्यामध्ये अच्छा दुसरी गोष्ट त्याचं ओपन माइंड म्हणजे ज्याला आपण म्हणतो तसं आहे.
आहे.
म्हणजे आमची जेव्हा ओळख झाली, मैत्री झाली, तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे हे त्याला पूर्ण माहिती होतं. तरी पण त्यांनी कधीही ते आड येऊन दिलं नाही माझ्याशी बोलताना, माझं काही काम करताना, मला काही मदत करताना कधीच त्यांनी ह्या विषयामध्ये नाही आणून दिला. उलटा तो कायम म्हणजे कधी त्यांच्याकडे गेलं तर यू आर welcome अशीच एक भावना असते.
कसं ना, तो त्याचं आणखीन एक कौतुक आहे, जे आनंदला पण काही प्रमाणात नाही जमलं ते वसंत डावखरेला जमलं होतं. म्हणजे वसंत डावखरेंना जितेंद्रची जाम वाटावाटी, म्हणजे भयंकर मारामारी होती आतून. म्हणजे सुरुवातीला कसं झालं की जितेंद्रची माझी ओळख होती, काही प्रसंग असे घडले होते की त्याला लागलं बिगलं, मग मी वडीलधारेपणाने बऱ्याच गोष्टी केल्या, त्यामुळे आमचं एक असं नातं होतं. पण मला मी कसं नाही सुपाऱ्या वाजवणारा पत्रकार होतो ना त्यावेळेला, तर ते वसंताच्या सुपारी मी वाजवायचो.
हम्म, हम्म.
त्यात सगळ्यात मोठी सुपारी मला जितेंद्र विरुद्ध असायची, बंटी बेटा जरा जपून वगैरे काय काय मी लिहायचो त्यावेळेला, ते मला जी हा वसंतच सांगायचा.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मी वसंताचा जास्त क्लोज मित्र होतो याच्या तुलनेमध्ये.
हम्म, हम्म.
म्हणजे सुपारी म्हणजे पैशाची सुपारी नसते हो दरवेळेला, दोस्तीची पण सुपारी <laughs> आपण त्या पण जास्त वाजवतो.
बरोबर, बरोबर. हो, सुरुवात, हो, हो, असते, बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे मला वसंत कायम सांगायचा, हा मला हा मला नडणार बघ एक दिवस, हा माणूस आहे ना, हा माझ्या हे होणार बघ, असं. म्हणजे त्याला आनंद गेले त्याची दुश्मनी होती. वसंत डावखरेला पण वाटायचं की हा, आणि ते काँग्रेसमध्ये होते ना, त्यामुळे दुश्मनी आणखीन.
आणखी.
तर वसंत ऍक्च्युली मला एकदा असेच आम्ही गळ्यात पडून आम्ही काही वेळेला गप्पा मारतो वगैरे, तर त्यावेळेला तो मला म्हणाला की थत्ते साहेब तुम्ही ना त्या वसंताच्या नादी लागून माझं दहा वर्षाचं नुकसान केलं.
हम्म.
मी दहा वर्ष पुढे गेलो असतो आज, म्हणजे आज जिथे आहे ना त्याच्या आणखी दहा पावलं पुढे गेलो असतो. कायम वसंताने मला पाण्यात पाहिलं आणि तुमच्यासारखे मित्र जर त्याला साथ देत गेले, तुम्ही जर ते केलं नसतं ना खोडसाळपणा प्रत्येक टप्प्यावर, तर माझी इतकी बदनामी पण नसती झाली.
पण मला वाटतं सोळा सतरा मिनिटं झाली आहेत.
जाऊ दे ना, होऊ दे ना सर, जितेंद्रच्या वर तासभर बोलू शकतो आपण.
तर नाही, मला मला नाही, एक रॅपिड फायर फक्त तुमच्याकडनं हवा, कारण की तुमचा जितेंद्र आव्हाडांबद्दलचा अनुभव आणि मैत्री जास्ती जुनी आहे माझ्यापेक्षा.
हा जरा माहिती आहे, अरे खूप खूप close to heart.
तर close to heart, yes. तर आत्ता अ, जी निवडणूक आहे येणार, अ, परवा येणारी, त्यामध्ये जितेंद्र आव्हाड अ, किती मतांनी जिंकेल? पन्नास हजार का लाख?
सर तुम्ही जर वेगळा प्रश्न मला विचारला असता तर मी रागावलोच असतो की येतील की नाही जर विचारलं असतं, मी जाम रागावलो असतो की कसले समीक्षक तुम्ही, मग <laughs> मग कसले अनालिस्ट तुम्ही आणि कसले सर्व्हे करताय जर तुम्ही मला असा प्रश्न विचारता.
नाही नाही, मला I am नाही, I am damn confident की जिंकेल म्हणून.
बरोबर आहे, तुम्ही छान विचारलं ना, I am damn pleased sir.
नाही, म्हणून मी
पन्नास ते एक लाखाच्या मध्ये असेल, शंभर शंभर टक्के सर. असं आहे, कुठलाही मुसलमान आहे ना, तो कुठेतरी माणूस आहे की नाही? हा, केवळ माझा हा मुसलमान आहे उबाठा तुझ्या याचा शिवसेनेचा म्हणून मतं नाही देणार. ते त्याच्यातली माणुसकी बघतील, त्याचा अनुभव बघतील, त्याचा दृष्टिकोन बघतील. सर ज्यावेळेला काहीही राजकीय स्वार्थ नव्हता, उलट बदनामीच घ्यायची होती, अंगावर ओढूनच जसं हा तुरुंगात गेला असता, त्याला कशातही लपेटला असता माहिती आहे.
हं.
अशा वेळेला तो मुसलमान समाजाच्या समस्यांच्या बाजूने उभा राहिला, अन्यायाविरुद्ध उभा राहिला ना, असा हा नाही राहत ना.
नाही नाही नाही.
नजीबुल्ला हा काही हे नाही आहे, सोशल वर्कर नाही, तो बिझनेसमन आहे सर. हा सोशल वर्कर आहे, हा पॉलिटिकल वर्कर आहे. नजीबुल्ला हा बिझनेसमन आहे. His पॉलिटिक्स बिझनेस पॉलिटिक्स.
दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न, खरा जितेंद्र आव्हाड कुठचा? नादमध्ये राहणारा ठाण्यातला का मुंब्र्यामध्ये आपल्याला दिसतो लोकांमध्ये तो?
मुंब्र्याला दिसतो तो.
अच्छा.
येस सर, तिथे जे त्याचं रूप आहे ना, तिथे तो हा जसा याला एकनाथ लोकनाथ म्हणतात ना, तर तो हे असल्यामुळे, हिंदू असल्यामुळे ते नाथबीत चालतं, नाथपंथात घेता येतं त्याला.
म्हणजे?
पण हाही तिथे लोकनाथच आहे. हा खरा लोकप्रतिनिधी आहे, खरा लोकप्रतिनिधी.
लोकप्रतिनिधी आहे.
आणि सर तिथले अगदी हिंदू सुद्धा त्याला मानतातच ना.
मानतात.
त्यांच्यासाठी तो काय ना, आनंद दिघेचं देव पण आपणच निर्माण केलं, त्याला देवाच्या पंक्तीत आपणच बसवला. याच्या संदर्भात तसं करणं शक्य नव्हतं, कारण याला आध्यात्मिक बॅकग्राऊंड त्या वडिलांना नव्हती बरं का.
बरं.
त्याचे वडील फार मोठे आध्यात्मिक साधक होते, त्यांनी पुस्तकं लिहिली आहेत.
बरं.
त्या महाराजांचं नाव मला आठवत नाही, अप्रतिम पुस्तक लिहिलं, ते लेखक होते चांगले. पण त्याचा मी बुवा जसा याचा बुवा केला, मला गणेश नाईक नेहमी म्हणायचा की याचा बुवा केला तुम्ही आनंद दिघेचा, याचा बुवा करणं शक्य नाही कारण याला आध्यात्मिक बॅकग्राऊंड नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण हा खरोखरच ज्याला आपण काय म्हणतात त्याला एक डॅशिंग डेअरिंग बाज, युथफुल. सर कधी ना तो असा पॅक केलेला दिसणार नाही तुम्हाला, कधी नाही, Always cheerful.
कधीच नाही, कधीच नाही, कधी. Yes.
ठाण्यामध्ये दोनच तरुण आहेत की जे कायम चिअरफुल असतात, एनर्जेटिक असतात. एक अनिल थत्ते वय वर्ष पंच्याहत्तर <laughs> आणि दुसरं जितेंद्र.
बरोबर.
तर कधी त्याला तुम्ही डल बघणारच नाही आणि फ्रेश.
तर शेवटचा प्रश्न.
आणि सर त्याची कुटुंब वत्सलता ही कोणाला माहिती नाही, ती आपल्याला माहिती आहे.
हम्म.
कारण का की आपण त्या जवळ असल्यामुळे आपल्याला मुलगी, त्याची बायको या सगळ्या संदर्भात काय त्याचं भावना असतात, हे असतात.
बरोबर.
म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतं की ठाण्यामध्ये त्याच्यासारखा रोमॅन्टिक पर्सनॅलिटीचा, ज्याला म्हणतात कातील कॅसेनोवा, असा दुसरा कोणी झाला नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे किती तरुणींना त्यांनी घायाळ केलं, कितींचे हृदयभंग केले वगैरे वगैरे, हा नंतरचा भाग आहे.
इथेच थांबूया. <laughs>
<laughs> पण पण कसं आहे ना की ज्या वेळेला त्यांनी एकदा हिच्याबरोबर आपल्या लग्न केलं, ऋतू, काय नाव ते, ऋता ऋता ऋता, त्यानंतर तो तिचा नवरा झाला आणि नवरा म्हणून राहिला.
लग्न केलं, ऋता. बरोबर.
आणि मुलीविषयीची त्याची प्रेम आहे ना, ते आपण समजू शकतो, कारण मलाही मुलगी आहे आणि मलाही कळतं की बाप म्हणून कसं जीव.
खूप आहे, प्रचंड आहे. बरोबर.
आणि माझी तर मुलगी अमेरिकेत आहे, त्याची मुलगी स्पे कुठे स्पेनमध्ये आहे ना मला वाटतं ते, त्यामुळे ते तुटणं काय असतं, आतून हे होणं कसं असतं ते मला माहिती आहे.
अगदी खरं आहे. परदेशात आहे. स्पेन स्पेनमध्ये स्पेनमध्ये.
आणि कसं आहे ना की आमच्या दोघांमध्ये आणखीन एक समय, आम्ही दोघंही मरता मरता वाचलो. सर जितेंद्र मेला होता, खरंच मेला होता.
हम्म. हम्म. कोविडच्या वेळेला.
हो हो हो, it was very difficult. म्हणजे तो मला तर असं वाटतं त्याला बाहेर काढणाऱ्या डॉक्टरांच्या अक्षरशः पाय धरले त्यांनी, पण मी जितेंद्रमुळे वाचलो, कारण जितेंद्रनी मला त्यावेळेला हो नाही नाही काय काय लागलं ते केलं त्यांनी त्या ह्याच्यामध्ये.
हम्म. रेमडेसिवीर.
सर ठाण्यामध्ये ना एकदा विषय निघाला होता, तर त्यावेळेला मी सांगितलं की ठाण्यामध्ये वसंत डावखरे हा नंबर एकचा मित्र आहे कोणाचाही, म्हणजे आता नाही आहे विचार, पण मित्र म्हणावा तर वसंत डावखरे.
हम्म. हम्म. हम्म.
नंबर दोनला आनंद होता.
हम्म.
आनंद मित्राकरता legal, illegal, moral, immoral, whatever it is, तो करायचा.
सगळं.
जितेंद्र तसा आहे, तो तो चांगला मित्र आहे आणि वाईट शत्रू आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
<laughs>
शेवटचा प्रश्न, दोन वर्षानंतर तुम्हाला जितेंद्र आव्हाड काय झालेलं बघाय बघायला आवडेल?
नाही, महाराष्ट्रामध्ये जर महाआघाडीची सत्ता आली तर तो मंत्री होणारच कॅबिनेट, त्याच्याबद्दल काही बोलायची आपण गरज नाही आहे. पण मला असं वाटतं की तो दोन वर्षानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट संपलेला असेल, अजितदादा पट हा अवशेष उरलेला असेल आणि जितेंद्र आव्हाड हा लिहून घ्या काँग्रेसमध्ये असेल.
बर, काँग्रेसचा एक मोठा नेता असेल.
हो, येस. अरे हो, मी तुम्हीच धन्यवाद करायला असं समजतं. मित्रांनो धन्यवाद, बाय.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.